नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये cook with Siddhi and Malhar. आज आपण करणार आहोत मसाला बडीशेप. जेवण झाल्यानंतर काहीतरी मुखवास हवाच असतो, तर आपण आज छान अशी सोपी पद्धतीची मसाला बडीशेप पाहणार आहोत. ही बडीशेपची रेसिपी माझ्या सासूबाईंची आहे, मी त्यांच्याकडून शिकली आहे आणि मल्हारला तर ती फार आवडते आणि आमच्या घरात सगळ्यांचीच खूप आवडतीची रेसिपी आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू आणि छान रेसिपी बघूया. साहित्य पाहायचं का आपण? इथे मी शंभर ग्रॅम बडीशेप घेतली आहे. हा दोन चमचे ओवा, दोन चमचे खडीसाखर, ज्येष्ठ मध, पाच ते सहा लवंगा, नऊ ते दहा हिरवी विलायची, चवीनुसार मीठ. आणि आपण आता कृती स्टार्ट करूया. मी इथे पॅन गरम करायला ठेवलाय, त्याच्यामध्ये ही मी बडीशेप घालतीये आणि आपण ही बडीशेप अशी छान भाजून घेणार आहोत. बडीशेप भाजत असताना आपण त्याच्यासोबतच ह्या लवंगा आणि ही वेलची भाजून घेणार आहोत आणि ओवा, हे सगळं एकत्र भाजूया. पाहू शकता ही आपली बडीशेप आता छान भाजून झाली आहे. आता मी गॅस बंद करते आणि ही आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. ही काढून छान थंड करून घ्यायची. आता ही बडीशेप पूर्ण छान थंड झाली आहे. आता इथे मी एक मिक्सरचा जार घेतलाय, याच्यामध्ये ही बडीशेप आपण काढून घेऊ. ह्याच्यामध्येच ही दोन चमचे खडीसाखर, चवीनुसार मीठ, इथे मी काळं मीठ वापरलंय आणि इथे मी ज्येष्ठ मधाची पावडर घेतली केप्रनची, ही साधारण छोटे तीन चमचे ज्येष्ठ मधाची पावडर घालणार आहे. ही पावडर छान औषधी असते. आणि आता झाकण लावून ही मस्त छान बारीक वाटून घेणार आहे. खोलतीये आणि पाहू शकता ही मस्त अशी छान बारीक वाटून घेतली आहे. ही मी आता एका ताटात काढ.
पाहू शकता, ही आपली बडीशेप तयार आहे. छान मस्त असा सुगंध येतो या बडीशेपचा आणि चवीला तर फारच सुंदर लागते. ही छान थंड झाली की छान एक स्वच्छ भांडं घ्यायचं बडीशेपसाठी आणि त्यात छान अशी भरून ठेवायची. तर तयार आहे आपली छान अशी मसाला बडीशेप. व्हिडिओ कसा वाटला ते लाईक आणि कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि आपला चॅनल लवकरात लवकर सबस्क्राईब करा. Bye bye.